Perfect, perfect, perfect.
मित्रांनो, म्हण आहे की होळी रे होळी आणि पुरणाची पोळी, आणि होळीत तुम्ही दहीवडे खाल्ले नाही तर होळीचा मजाच येत नाही. तर आज मी तुम्हाला एका नवीन पद्धतीने होळी स्पेशलमध्ये अगदी मार्केटसारखे फक्त दहा मिनिटात बनणारे बिना फ्राय केलेले असे कापसासारखे मऊ मऊ लुसलुसीत दहीवडे बनवून दाखवणार आहे, जे खायला इतके टेस्टी लागतात की तोंडात टाकताच विरघळे. तर चला पटकन बिना फ्राय केलेले दहीवडे बनवूया. त्यासाठी मी इथे एक वाटी धुतलेली उडद डाळ आणि एक वाटी धुतलेली मूग डाळ घेतली आहे. त्याला मी पाण्याने स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि डाळीतलं पूर्ण पाणी काढून टाकलं आहे. इथे लक्षात ठेवा, डाळीत अजिबात पाणी राहता कामा नये. तर चला सर्वात आधी आपण डाळीला ग्राइंड करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर सर्वात आधी आपण मूग डाळ ग्राइंड करून घेऊया. माझी डाळ खूप ड्राय झाली होती म्हणून मी यात दोन चमचे पाणी टाकत आहे, ज्यामुळे डाळ व्यवस्थित ग्राइंड करता येईल. शक्यतोवर पाणी कमीच टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकू नका, नाही तर डाळ पातळ होईल आणि वडे गिलगिले होणार. तर पहा, आपण मूग डाळला अशी छान मऊसूद बारीक ग्राइंड करून घेतली आहे. तर याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण उडद डाळ ही बारीक ग्राइंड करून घेऊया. पहा, आपण उडद डाळ ही छान बारीक ग्राइंड करून घेतली आहे. तर यालाही बाउलमध्ये काढून घेऊया. आता यात टाकूया एक चम्मच चवीनुसार मीठ. आता मात्र इथे थोडे कष्ट करायचे आहे. ही वाटलेली डाळ एका डायरेक्शनमध्ये जवळपास सात ते आठ मिनिटं छान फेटून घ्यायची आहे. इथे थोडा वेळ जास्त लागतो, थोडासा हात दुखून येऊ शकतो, पण आपण डाळ जितकी जास्त फेटू तितका जास्त आपलं पीठ हलकं फुलकं होतो आणि वडे एकदम सॉफ्ट मऊ लुसलुसीत बनतात. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तर तुम्ही त्यानेही डाळ फेटू शकता, ज्यामुळे दोन ते तीन मिनिटातच डाळ व्यवस्थित फेटल्या जाईल. पहा, मी डाळ सात ते आठ मिनिटं फेटून घेतली आहे. रंगही थोडंसं लाईट झालेला आहे आणि डाळ फ्लफी होऊन थोडीशी हलकी फुलकी झालेली आहे. पहा, आपलं मिश्रण खूपच फ्लफी झालेलं आहे, स्पॅच्युलाला चिटकून आहे, खाली पडत नाही. याचा अर्थ आपलं मिश्रण वडेसाठी अगदी परफेक्ट आहे.
आता दहीवड्याला अगदी मार्केटसारखं फ्लेवरफुल बनविण्यासाठी आपण यात टाकूया एक इंच ग्रेट केलेला अद्रकाचा तुकडा आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. तुम्ही वाटल्यास तर प्लेन पण बनवू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तुम्ही विचार करत असाल की मॅडम तुम्ही बिना फ्राय केलेले कापसासारखे लुसलुसीत दहीवडे कसे बनवणार, ज्यामुळे ना तर ते सक्त होतील आणि आतून कच्चे पण राहणार नाही आणि तेलकट पण होणार नाही. त्यासाठी आपण इथे इडली मोल्ड घेतला आहे. तर इडली मोल्डमध्ये बिना फ्राय केलेले दहीवडे खूपच टेस्टी आणि कापसासारखे लुसलुसीत बनेल, ही माझी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. तर थोडंसं तेल लावून इडली मोल्डला चांगल्या प्रकारे ग्रीस करून घेऊया, ज्यामुळे वडे चिटकणार नाही. जर तुमच्याकडे इडली स्टँड नसेल तर तुम्ही अशा लहान लहान वाट्यातसुद्धा बनवू शकता. मी तुम्हाला दोन्ही याच्यात बनवून दाखवते. तर वाट्यालाही तेलाने चांगल्या प्रकारे ग्रीस करून घेऊया. तुम्हाला ज्यात बनवायची असेल तुम्ही त्यात बनवू शकता. तर चला आपण बॅटरकडे वळूया. पहा आपलं मिश्रण खूपच फ्लफी झालेलं आहे. आता दहीवडे अगदी मार्केटसारखे मऊसूत लुसलुसीत बनविण्यासाठी आपण यात टाकूया एक चमच बेकिंग सोडा, ज्यामुळे वडे खूप सॉफ्ट, जाळीदार आणि स्पंजी बनेल. तर याला एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही वाटल्यास तर बेकिंग सोडाऐवजी इनो पण टाकू शकता. पहा किती छान फ्लफी आपला बॅटर बनवून रेडी झाला आहे. वाव, एकदम परफेक्ट. पहा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी घट्ट असायला पाहिजे. तर चला पटकन आपण मिश्रणाला इडली मोल्डमध्ये चमच्याने भरूया. पूर्ण भरायचं नाही, कारण हे स्टीम झाल्यानंतर फुगून वर येईल, इतके लुसलुसीत बनेल की तोंडात टाकताच विरघळेल. आता मोल्डला एक ते दोन वेळा असं टॅप करूया. याचप्रमाणे आपण लहान वाट्यातही चमच्याने बॅटर भरून घेऊया आणि वाट्यालाही टॅप करून घेऊया. तर चला वेळ न घालवता पटकन आपण यांना स्टीम करूया. तर स्टीम करण्यासाठी आधीच आपण कढईमध्ये पाणी टाकून गरम करायला ठेवले आहे. पहा छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर आपली इडली मोल्डवाली प्लेट ठेवूया आणि लीड लावून बारा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर छान स्टीम होऊ द्यायचं. त्याचप्रमाणे आपण लहान वाट्यातल्या मिश्रणालाही स्टीम करून घेऊया.
त्यासाठी मी दुसऱ्या साईडला कढईमध्ये खाली स्टँड ठेवून त्याच्यावर प्लेट ठेवून पाणी टाकून गरम करण्यासाठी ठेवले आहे. तर त्यात वाट्या ठेवून देऊ आणि लीड लावून यालाही दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर स्टीम होऊ द्यायचं. तर चला, जोपर्यंत आपले वडे स्टीम होत आहे ना तोपर्यंत आपण दही वडेसाठी चटपटीत हिरवी चटणी आणि चिंचेची गोड चटणी तयार करून घेऊया. तर सर्वात आधी आपण हिरव्या मिरच्याची चटपटीत चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर यात टाकूया एक वाटी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर, सोबतच टाकूया थोडंसं पुदिना, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. दोन ते चार हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्या टाकू शकता, तुम्हाला किती चटपटीत पाहिजे त्यानुसार. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकाचा तुकडा, एक चम्मच जिरं, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, एक चम्मच चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, थोडंसं कढीपत्ता आणि दोन चमचे पाणी. तुम्ही वाटल्यास तर यात दोन चमचे लिंबाचा रस पण टाकू शकता, खूप चटपटीत बनेल. तर याला व्यवस्थित बारीक ग्राइंड करून घेऊया. पहा, आपली चटपटीत हिरवी चटणी बनवून रेडी झाली आहे. तर एका वाटीत काढून सध्या साईडला ठेवून देऊ आणि वेळ न घालवता पटकन चिंचेची गोड आंबट चटणी बनवून घेऊया. त्यासाठी आपण गॅसवर एक पातेला ठेवला आहे. आता यात टाकूया भिजू घातलेली चिंच. मी चिंचेला पाण्यात एक तास आधीच भिजू घालून ठेवले होते. तुम्ही वाटल्यास तर चिंचेला भिजू न घालता साधे चिंच पण टाकू शकता. सोबतच टाकूया अर्धी वाटी गूळ आणि अर्धा कप पाणी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान उकळी येऊ द्यायची व तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊया. पहा, तीन ते चार मिनिटं झालेले आहे आणि छान उकळी पण आलेली आहे व आपली चटणी ही घट्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका वाटी चाळणी ठेवून गाळून घेऊया. पहा, आपण याला व्यवस्थित गाळून घेतला आहे. आता चटणीला चटपटीत बनविण्यासाठी आपण यात टाकूया एक चम्मच काळं मीठ, अर्ध चमचा साधं मीठ, थोडंसं लाल तिखट, एक चम्मच जिरं पावडर, पाव चमचा गरम मसाला. आता यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, रेडी आहे आपली दही वडेची गोड आंबट चिंचेची चटपटीत चटणी. तर चला, आता आपण दही वडेसाठी लागणारा मऊसूद गोड दही तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर ताजं मलईचं दही घेतलं आहे. दही आंबट नसावा. आता यात टाकूया दोन चमचे साखर आणि अर्धा चमचा मीठ. आता याला स्पूनच्या मदतीने छान फेटून घेऊया. तुम्ही वाटल्यास तर रईने सुद्धा फेटू शकता.
पहा किती छान क्रीमी स्मूथ आपलं गोड दही बनवून रेडी झाला आहे. तर सध्या याला साईडला ठेवून देऊ आणि इकडे पंधरा मिनिटेही झालेली आहे. तर आपण वडे चेक करून घेऊया. Wow, perfect. पहा किती सॉफ्ट आणि स्पंजी आपले वडे बनवून रेडी झाले आहे. तर चला चेक करूया की परफेक्ट स्टीम झाले की नाही. तर चाकू टाकून चेक करायचं. पहा चाकू किती क्लीन निघाला आहे. याचा अर्थ आपले वडे परफेक्ट स्टीम झाले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि प्लेटला बाहेर काढून थंड करून घेऊया. आणि त्याचप्रमाणे आपण लहान वाटीतलेही चेक करून घेऊया. Wow, perfect super soft. तर यालाही चेक करून काढून घेऊया. पहा आपले वडे हलकेसे थंड झालेले आहे. आता आपण चाकूने काढून घेऊया. वाव, पहा किती कापसासारखे सॉफ्ट जाळीदार आपले दही वडे बनले आहे. मी असं मुठी बांधत आहे ना, तर हा परत आपल्या जागेवर येत आहे. पहा मी याला मुठीत पूर्ण दाबून धरला होता तरी हा परत आपल्या शेपमध्ये आला आहे. तर आहे ना अगदी परफेक्ट. तर चला मी तुम्हाला लहान वाटीतला पण दाखवते. तर यालाही चाकूने फ्री करून काढून घेऊया. वाव, बहुत ही बढिया, जबरदस्त है ना. आता तुम्ही यांना वाटीत बनवा किंवा इडली स्टँडमध्ये बनवा, हंड्रेड पर्सेंट तुमचे दही वडे कापसासारखे मऊ मऊ लुसलुसीत बनेल. तर यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. सध्या तुम्हाला खायचं नसेल तर असे वडे बनवून तुम्ही एअरटाईट बॉक्समध्ये दोन दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतात. हे अजिबात खराब होणार नाही. आणि जेव्हा तुमचं खायचं मन करेल तेव्हाच तुम्ही यांना पाण्यात सोक करायचं. आता दही वडे तयार करण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये हलकंसं कोमट पाणी घेतलं आहे. आता यात टाकूया चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा मीठ. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हलक्या कोमट पाण्यात वडे टाकून पंधरा ते वीस मिनिटं भिजायला ठेवून देऊ, ज्यामुळे कापसासारखे सॉफ्ट लुसलुसीत नरम मुलायम फुगून वर येईल. पहा पंधरा मिनिटं झालेले आहे, किती छान फुगून वर आले आहे. तर हलक्या हाताने असं दाबून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर याचप्रमाणे आपण दाबून दाबून सगळ्या वड्यांचं पाणी काढून घेणार आहोत. तर चला आपण यांना सर्व करूया.
तर याच्यावरती टाकूया आपलं चाटवाला गोड दही आणि थोडीशी जिरं पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडीशी काळी मिरीची पावडर आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हिरवी चटणी आणि वरून थोडीशी चिंचेची चटणी. तर पहा, रेडी आहे आपले मार्केटपेक्षाही tasty super soft super tasty बिना फ्राय केलेले दही वडे. हे इतके सॉफ्ट आहे की तोंडात टाकताच विरघळेल. वाव, परफेक्ट dahi bhalle देखकर मजा आ गया ना, जो मुंह में डालते ही घुल जाएंगे. मी याला द्रोणमध्ये सुद्धा सर्व करून घेतला आहे. तर तुम्ही हे झटपट बनणारे बिना फ्राय केलेले दही वडे एकदा तरी नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल. हे दही वडे खाऊन सर्वजण तुमची वाहवाही करणार. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची बिना फ्राय केलेले दही वड्याची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.